बीज कोणतंही असो, मग त्याची क्षमता ते बीज मातीत रुजल्यानंतर त्याचं वर येणं, फळणं, फुलणं हे प्रत्येक बीजामध्ये लपलेलं असतं. तसं ते मानवी संस्कृतीलाच लाभलेलं आहे. आपलं जीवन जगत असताना आपण त्या ठिकाणी विकास पावण्याच्या प्रक्रियेमध्ये अनन्यसाधारण असे बदल आपल्या व्यक्तिमत्वामध्ये घडून येतात. प्रत्येकामध्ये काहीतरी बनण्याची अचाट सामर्थ्य त्याच्यामध्ये दडलेलं असतं. हे घडत असताना आपण बारकाईनं आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास कसा होत गेला याचा विचार केला तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ते व्यक्तिमत्व आपल्याला कळायला लागतं. मंडळी नमस्कार. या भागामध्ये जीवनाचं साफल्य, जीवन जगत असताना जीवनामध्ये घडणाऱ्या गोष्टी आणि त्या अनुषंगानं आपलं जीवन एका वेगळ्या उंचीप्रत कसं जातं हे जाणून घेण्यासाठी हा सगळा खटाटोप आहे. हा व्हिडिओ त्या माध्यमातून मला तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून बरचसं काही मांडायचं आहे. तर प्रत्येक व्यक्तीमध्ये अचाट सामर्थ्य असतं, पण माणसं ते सामर्थ्य समजण्या अगोदरच मृत्यू पावतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये बरंच काही दडलेलं असतं, परंतु ते उमगण्या अगोदरच आपण या ठिकाणाहून आपली एक्झिट होते आणि ते शेवटच्या श्वासापर्यंत उमगत नाही. अशी आपल्या जीवनाची दशा होऊन बसते. पण जर वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांच्या व्याख्या आपण ऐकल्या, वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांचे चरित्र आपण वाचले, पाहिले, निहाळले, तर आपल्या बऱ्याच गोष्टी या ठिकाणी लक्षामध्ये येतात की ह्या व्यक्ती एवढ्या प्रचंड उंचीपर्यंत गेल्यातच कशा. एखादं कार्य करत असताना, एखादं काम करत असताना किंवा जीवनामध्ये ध्येयवाद पार पाडत असताना त्या ध्येयवादाशी आपण एवढे तादात्म्य का होतो आणि हे होत असताना त्या ध्येयवादानं आपण त्या ध्येयवादाशी एकरूप झाल्यानंतर आपलं जीवन एका वेगळ्या उंचीप्रत जाऊन कसं पोचतं, अशी अनन्यसाधारण उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आज आपण कितीतरी उदाहरणं याची आपण देऊ शकतो. पण आपल्यामध्ये काय दडलंय, आपला जन्म कशासाठी झालाय, आपल्यामध्ये कोणतं बीज अंकुरण्यासाठी आतुर झालंय याचं सुद्धा आपल्याला मर्म कळायला पाहिजे. हे मर्म कळत असताना त्या बीजाला कोणतं खतपाणी आपण घातलं पाहिजे की जेणेकरून ते बीज फुटण्यासाठी, अंकुरण्यासाठी तयार होईल आणि आपल्या व्यक्तिमत्वाला एक वेगळी झळाळी लाभेल. आपण जे काम करतो किंवा ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला जायचं आहे ते आपलं पॅशन आहे का, ते काम आपल्या आवडीचं आहे का? जेव्हा ते काम आपल्या आवडीचं होतं त्या कामामध्ये मग आपल्याला त्या ठिकाणी बोर होत नाही. ज्याला बोर ही संकल्पना कळली असेल ते बोर होणं म्हणजेच आपण त्या कामाशी एकरूप झालेलो नाही. जर त्या कामामध्ये आपल्याला थकवा जाणवत नसेल, आपल्याला आनंद वाटत असेल, आपलं अंग अंग शहारल्या जात असेल, तर निश्चितपणे त्या कामाशी आपला आत्मा एकरूप झाला, निश्चितच त्यासाठीच आपण जन्माला आलो. म्हणून या ठिकाणी संत ज्ञानेश्वर अभिव्यक्त झालेत, महावीर अभिव्यक्त झाले, संत गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गौतम बुद्ध, महावीर असे अनेक संत महात्म्य त्या ठिकाणी अभिव्यक्त झालेत. कारण ते अंकुरणारं बीज त्यांनी फुलवलं, फळा फुलांनी ते बहरलं आणि उभ्या समाजाला एक वेगळा आशीर्वाद आणि आशावाद देऊन गेलं. आणि म्हणूनच आपण चिंतन आणि चिंतनानं मस्तक सुधारल्यानंतर निश्चितच आपल्यातलं बीज कोणत्या तऱ्हेनं उगवण्यासाठी, अंकुरण्यासाठी त्या ठिकाणी तयार आहे हे बघणं आणि त्याला खतपाणी घालणं, त्याला ते हवी असलेली परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण करून देणं हे खऱ्या अर्थानं खरं जीवन आहे. ह्याच जीवनातून मानवी मनाला खरा आनंद लाभतो आणि जीवन जगल्याचं साफल्य आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत ते चिकटलेलं असतं. त्यातच देह आपण या ठिकाणी ठेवतो आणि आपला आत्मा अंतर्धान होतो. नमस्कार, भेटूया पुढच्या भागामध्ये.